अ, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो बघा, आज आपण पोलीस भरतीविषयी पूर्णपणे चर्चा करणार आहोत. मित्रांनो बघा, पोलीस भरती दोन हजार तेवीस. मित्रांनो, याच्यावर अ, मी तुम्हाला काहीतरी आपण थोडीफार चर्चा करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप करायची नाही, व्हिडिओ व्यवस्थितपणे बघायचे. मित्रांनो, आता पोलीस भरतीचं ग्राउंड वगैरे मुलांना भरपूर मुलांचे कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत का सर आमचं ग्राउंड मे जूनमध्ये होणार का पावसाळ्यानंतर होणार, असे भरपूर मुलांचा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर भरपूर मुले मेसेज करत आहेत किंवा कॉल करत आहेत का सर आम्ही यावेळेस काय करू, कसं करू. तर मला तुम्हाला सर्व विद्यार्थी मित्रांना एकच सांगणं आहे की मित्रांनो बघा, तुमचं ग्राउंड आता मे जूनमध्ये असू द्या किंवा पावसाळ्यानंतर असू द्या, तुमची जी ग्राउंडची प्रॅक्टिस आहे ती एकदम चांगल्या प्रकारची ठेवायची आहे. जेणेकरून तुम्ही असंच गृहीत धरायचं आहे की तुमचं ग्राउंड मे जून जूनमध्येच स्टार्ट होणार आहे, असं गृहीत धरून तुमच्या ग्राउंडची सुरुवात करा. चांगल्या प्रकारे ग्राउंड रोज करत जावा. त्याच्यानंतर तुमचा जो अभ्यासाचा शेड्यूल आहे तो पण चांगल्या प्रकारे करा, जेणेकरून तुमचं सकाळी ग्राउंड ग्राउंड झाल्यानंतर पूर्ण दिवस तुम्ही लॅबमध्ये किंवा तुमच्या घरी कुठे तुम्हाला जिथे जमेल तिथे तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. मित्रांनो, मला पण नाही जास्त संभ्रम निर्माण झाला आहे का ग्राउंड आत्ता होतोय का नंतर होतोय. मला माझ्या काही मित्रांनी वगैरे कॉल केले होते जे मुंबईला ड्युटीवर असतात त्यांनी, तर त्यांना त्यांनी मला सांगितलं की ग्राउंड होऊ शकतो असं बोलले. पण काही दोन मित्र म्हणाले की असं इम्पॉसिबल आहे का ग्राउंड या वेळेत होणं, कारण की आता इलेक्शन आहे, त्याच्यानंतर परत पावसाळा चालू होणार आहे, तर मग याच्या वेळी याच्यामध्ये तुमचं ग्राउंड कसं काय होऊ शकतो असं माझा एक मित्र म्हणाला. आणि एक मित्र म्हणाला का होऊ शकतो. तर आपल्याला स्वतःला, मला सुद्धा स्वतःला संभ्रम निर्माण झाला आहे. पण तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करत जावा, तुम्हाला त्या प्रॅक्टिसचा आता नाही तर पुढे फायदा होणारच आहे, म्हणून तुम्ही प्रॅक्टिस करा, कोणत्याही विचारात राहू नका, चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करा. आणि मित्रांनो बघा, तुम्ही जी ग्राउंडची प्रॅक्टिस करत आहात ती दोन वेळेस करू नका, कारण की आता खूप वेट आहे. तुम्ही सकाळी ग्राउंड करा, चांगल्या प्रकारे करा, एकच टाईम करा पण चांगल्या प्रकारे, चांगल्या प्रकारे करा. जर तुमचा गोला जात असेल जात नसेल तर संध्याकाळी थोडंफार तुम्ही एक्सरसाइज करू शकता. तुम्ही जिममध्ये सुद्धा गोल्याची एक्सरसाइज करू शकता. जिममध्ये जाऊन नॉर्मल तुम्हाला एक्सरसाइज करायची, जास्त जिममध्ये जाऊन एक्सरसाइज करायची नाही. मित्रांनो, तुम्हाला ग्राउंडच्या इन्फॉर्मेशन लागल्या असतील तर आपल्या चॅनलला जॉईन व्हा. तुम्हाला जी पण व्हिडिओची माहिती असेल, शंभर मीटर असू द्या किंवा गोलाफेक असू द्या किंवा सोळाशे मीटर, याची अशी तुम्हाला जी पण व्हिडिओ असेल तुमच्यापर्यंत ती माहिती मिळून जाईल आणि तुमचं चांगल्या प्रकारे ग्राउंड होईल, ग्राउंड होईल. मित्रांनो बघा, तुम्हाला माझी आप-, आपली sankalp career academy Bhiwandi येथे आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला इथे ॲडमिशन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. इथे तुमचं चांगल्या प्रकारे ग्राउंड कव्हर होईल. स्वतः मी ग्राउंड शिकवतो, शंभर टक्के मी तुम्हाला हमी देतो. तुमचा सोळाशे मीटर असू द्या किंवा शंभर मीटर असू द्या किंवा गोलाफेक, तुम्हाला याच्यामध्ये चांगला स्कोर येणार. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण इथे निवासी बॅच चालू केले. अवघ्या फक्त चौतीसशे रुपयामध्ये तुमचं राहणं, त्याच्यानंतर तुमचं ग्राउंड, त्याच्यानंतर तुमचा अभ्यास, त्याच्यानंतर तुमचं रे-, लेखी, हे संपूर्णपणे तुमच्या फक्त चौतीसशे रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. एकदम माफक फीज आहे. जर तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. मित्रांनो, असेच तुम्हाला कोणतीही व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला जॉईन व्हा. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही डाऊट्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला मित्रांनो, आता आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.